स्वतःचरावे सुखे वागवावे, वागवावे। सर्वात फास अशा वर्तनाने सर्व सुख द्या

भीमना हरणा चालन पळपात कशी निर्मय तोरा ना स्वाभी मा आत्मा आत्म घरु साध

Tchau. গোটে খাউনি চালবী ঘোষা

म्हणजे आपण नेहमी कसं गातो तसं आता सगळ्यांना कळेल की ही मूवी आपण कशी गातो सगळी गोविंद्रावानी सोननाय गावची केली

काजवाया मी बेमाते शिरू टाकले वळीत आम्ही सावदोतीना